आप देख रहे हैं किनवर्ट वायरल न्यूज चैनल हम तो भगवान शिव को मनाने वाले हैं जहर भी पीते हैं और फिर भी जीते है असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुसतेच केलं होतं या पाठीमागे त्यांचा उद्देश फार महत्वाचा होता त्यांना राज्यातील जनतेला कमी शब्दात बरंच काही सांगायचं होतं दोन हजार चौदा साली राज्याचे मुख्यमंत्री पद भूषवताना राज्य अनेक निर्णय त्यांनी घेतले त्यात सर्वाधिक डोकेदुखी ठरणारा विषय म्हणजे मराठा आरक्षण या आरक्षणावरून त्यांच्यावर अत्यंत खालच्या पातळी जरांगीसारखा मराठा उपोषण करता अभ्यासाविना जे तोंडात येईल ते बोलून राज्याच्या उच्च पदस्थ असलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाण साधला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाज हिताचे अनेक निर्णय घेतले सारथी संस्थेची के स्थापना केली सारथीच्या माध्यमातून मराठा तरुणांना स्पर्धा परीक्षा व्यावसायिक कर्ज शाळे योजना अंतर्गत मराठा समाजाचा सर्वांगीण विकास साधला मराठा समाजाला आरक्षण देऊन ते टिकवणं असेल अण्णासाहेब पाटील महामंडळाद्वारे कर्ज योजना असेल असे अनेक फायदे पोहोचवे असे असताना देखील शेवटी याच समाजाचं अपोषण करता मनोज जरांगे कशा भाषेत बोलत होते हे महाराष्ट्रातील जनतेला ज्ञात आहे ते वेगळा सांगायची गरज नाही दोन हजार बावीस मध्ये पक्षाच्या आदेशानुसार उपमुख्यमंत्री पदावर रुजू होऊन राज्य राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना देखील स्वच्छ निर्मळपणे त्यांनी माझे कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पडेल असं आश्वासन राज्यातील जनतेला दिलं व त्याला ते जागले देखील हम तो भगवान शिव को मानने वाले हैं इसलिए जहर भी पीते हैं और फिर भी जीते मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडील मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक शुद्ध पार अमित शाह अतिशय बोलकर ऐसी ट्वीट है, है। भाजपा अध्यक्ष श्री जेपी नड्डा जी के कहने पर ही श्री देवेंद्र फडणवीस जी ने बड़ा मन दिखाते हुए महाराष्ट्र राज्य और जनता के हित में सरकार में शामिल होने का निर्णय लिया है यह निर्णय महाराष्ट्र के प्रति उनकी सच्ची निष्ठा व सेवा भाव का परिचायक है इसके लिए मैं उन्होंने उन, हृदय से बधाई देता हूँ सभागृहाला <Sanamalı> आणि महाराष्ट्राला मराठा समाजाच्या संदर्भात मी काय केलं नीट माहिती मराठा समाजाला मी आरक्षण दिलं त्या सभागृहाने दिलं मी मुख्यमंत्री होतो ते हायकोर्टात टिकवलं जोपर्यंत मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टातही टिकवलं त्या ठिकाणी सारखी सारखी संस्था सुरू करणं असेल अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केल्या काय आवश्यक आहे तुम्हाला बाकीचं तू बांनी कावा करायला जाशील बाकीच्या ब्राह्मणाला काय नाही करणार तुला सुट्टी नाही तुला आयुष्यातून उठवीन पुऱ्या